शासनाला शेतकऱ्यांचे प्रश्न आता सरकारविरोधी आवाज आता सहन होत नसावे, असं चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. बहिरखेड, तालुका बार्शी टाकळी येथे 6 एप्रिल रोजी किरण ठाकरे यांनी परवानगीशिवाय शेतकरी आंदोलन करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कुठलाही गोंधळ, हिंसाचार न घडवता शांततामय मार्गाने शेतकऱ्यांचा रोष व्यक्त केला गेला होता. मात्र या कृतीचा ठपका ठेवत आज 8 एप्रिल रोजी पिंजर पोलिसांनी ठाकरे यांच्यावर भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 126(1), 135 अंतर्गत कारवाई केली. शांतता भंग होण्याची शक्यता या गृहीतकाचा आधार घेत कोणतीही ठोस घटना न घडता केवळ संभाव्य धोक्याचे कारण पुढे करत चांगल्या वर्तणुकीचा बॉन्ड भरून घेतला गेला. म्हणजे प्रश्न विचारणं, विरोध करणं, सरकारवर टीका करणं हेच आता गुन्हे ठरताय का? पोलीस यंत्रणा कायद्याचे रक्षक म्हणून उभी राहते की सत्ताधाऱ्यांच्या सूडबुद्धीचं हत्यार बनते? ही केवळ किरण ठाकरे यांच्यावरची कारवाई नाही, ही संपूर्ण शेतकरी आंदोलनाच्या हक्कांवर उठलेली थेट कारवाई आहे. लोकशाहीमध्ये जनतेच्या भावना व्यक्त होणे, प्रश्न विचारणं आणि निषेध नोंदवणं हे मूलभूत अधिकार असतात. मात्र शासन आणि कृतींना दबावाच्या कारवाईंनी उत्तर देत असेल तर ही शांतता नव्हे तर हुकुमशाहीची चाहूलच म्हणावी लागेल. शेतकरी गप्प बसाल तर त्यांच्या न्यायाचा गळा दाटतो, पण तो उठला की सत्तेच्या पाया हादरतात, हेही शासन विसरू नये.
2025 रोजी महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केलं, त्याच्या निषेधार्थ आम्ही बहिरखेड फाटा येथे जाहीर निषेध आंदोलन केलं आणि त्या जाहीर आंदोलन केल्यानंतर आम्हाला आमच्यावर, आमच्या शेतकऱ्यांवर पिंजर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. आमचं या सरकारला जाहीर सांगणे आहे की जोपर्यंत आम्हाला कर्जमाफी होत नाही किंवा जोपर्यंत कोणताही मंत्री शेतकऱ्यांविरोधात बोलेल, तोपर्यंत शेतकरी एल्गार समिती बार्शीटाकळीच्या वतीने आमचे आंदोलन चालूच राहणार. त्यामुळे कुठल्याही प्रकारची दडपशाही या सरकारने कितीही दडपशाही केली तरी आम्ही न जुमानता आमचं आंदोलन चालूच ठेवू, यात काहीच शंका नाही. किती जरी गुन्हे दाखल या सरकारने आमच्यावर केले तर आम्ही गुन्ह्याला घाबरणारे शेतकरी जात नाही, शेतकऱ्याची जात नाही. शेतकरी हा रात्रंदिवस शेतीत राबतो आणि त्याच्यामुळे शेतकरी घाबरणारा नाही.
काल महाराष्ट्राचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी जे टिंगलटवाळणी केली की त्यांचं म्हणणं आलं की शेतकऱ्याला कर्जमाफी केली तर ते साखरपुडे आणि लग्न चांगले करतात. त्या माणिकराव कोकाटे साहेबांना मला सांगणं आहे की आमच्या शेतकऱ्यावर आज इतकी वाईट परिस्थिती आलेली आहे की बँकेवाले आमचे तगादा लावून राहिले. आता पेरणीचे दिवस आलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे हाल शेतकऱ्यालाच माहीत आहे. आणि हे बेताल वक्ते करून आम्ही त्याचा निषेध बहिरखेड फाट्यावर केला. बहिरखेड फाट्यावर करत असताना आम्हाला दुसऱ्या दिवशी पिंजर पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल केले. मला हेच सांगणं आहे की कृषी मंत्री जर त्या बेताल वक्त्याचं परमिशन काढत नाही, शेतकऱ्याला जे बोलतात त्याचं त्याला परमिशन पाहिजे नाही. आणि आम्हाला हे म्हणतात पोलीस पिंजर पोलीस स्टेशनमध्ये की बा तुम्ही जे आंदोलन केलं त्याचं तुम्ही परमिशन का काढलं नाही, म्हणून तुमच्यावर गुन्हे दाखल करतो. गुन्हे आमच्यावर किती काही दाखल केले तरी चालेल, पण आमची हे कर्जमाफीची लढा आम्ही सोडणार नाही आणि शेतकऱ्याची साथ आम्ही कधी सोडणार नाही. हा लढा आमचा चालूच राहणार आहे. कर्जमाफी होईपर्यंत आमचे हे आंदोलन असेच चालू राहणार आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान. सर्व शेतकरी म्हणून महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याचा आम्ही निषेध करतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
ज्या काल कृषी मंत्र्यांना बेताल वक्तव्य केलं की कर्ज.